आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते तुळजाभवानी मंदिरात घटस्थापना. तुळजापूर तालुक्यातील प्रसिद्ध कुलदैवत आई तुळजाभवानीच्या मंदिरात आज भक्तिमय वातावरणात घटस्थापना विधी पार पडला. नवरात्रीच्या सुरुवातीचा हा पवित्र विधी तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील आणि जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी प्रशासनाला आवाहन केले की पावसामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे त्याची भरपाई त्यांना तात्काळ मिळावी. त्यांनी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना केली की सर्व शेतकऱ्यांवर योग्य न्याय व्हावा आणि प्रत्येकाचे जीवन सुख समृद्धीने भरलेले राहो. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला. पावसाचे दिवस असल्यामुळे बाहेर पडताना स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घेण्याचे आवाहन त्यांनी केले. परिस्थिती पाहूनच दर्शनासाठी मंदिरात यावे असेही त्यांनी सांगितले. घटस्थापना विधीच्या वेळी गावापासून शहरापर्यंत अनेक भक्त दर्शनासाठी उपस्थित होते. त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता, ज्यामुळे हा संपूर्ण विधी शांततेत आणि सुरळीत पार पडला. भक्तांनी भक्तिभावाने आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून हा दिवस अविस्मरणीय बनवला.